आपण जेव्हा आग्रह धरतो, कर्म करताना आपण आग्रह धरतो की अजून कसं मिळत नाही फळ, अजून कसं मिळत नाही, अजून कसं मिळत नाही, याला अधीर म्हणतात. अधीर, अधीर म्हणजे माहिती आहे ना, इम्पेशंट. तर माणूस इम्पेशंट झालेला असतो, कारण त्याला वाटतं थोडंसं केलं तर लगेच मिळालं पाहिजे. कधी कधी लगेच मिळत नाही, सहा सहा महिने राहायला लागतं, कधी कधी एक वर्ष, कधी डिपी डिपेंडिंग ऑन the तुमचं काय रिक्वायरमेंट आहे त्याच्यावर असतं अवलंबून. काही काही गोष्टी लगेच मिळतात, याचा अर्थ सर्व गोष्टी लगेच मिळणार असं नाही. प्रयत्न केला तर एक वर्ष तुला करायला लागेल ना. तर हे प्रयत्न करताना फळाची हेतू धरून तू जर कर्म करत बसलास, म्हणजे फळावर लक्ष ठेवून जर तू हेतू करत बसला, कर्म करत बसला, तर तुझं कर्म चांगलं होणार नाही. कर्मावर पूर्ण लक्ष देऊन काम करणं आणि कर्म करताना सतत फळाचा विचार करत राहणं, याला अध्यात्मामध्ये अटॅचमेंट म्हणतात. अटॅचमेंट फळाशी म्हणजे मला काय मिळालं पाहिजे त्याच्याशी अटॅच, प्रमोशन मिळालं पाहिजे त्याचं अटॅचमेंट, काम करत नाही बरोबर, कामात लक्ष नाही, अटॅचमेंट प्रमोशनशी, म्हणून ह्याला अटॅचमेंट म्हणतात. मग काय करायचं? डिटॅच व्हायचं. अध्यात्मामध्ये सगळं सोपं असतं खरं म्हणजे. डिटॅच व्हायचं कुठून? फळापासून. फळ कुठलं पाहिजे तुला ते मिळणार तुला, तू कशाला काळजी करतो? काम केलंस ना, कर्तव्य बुद्धीने काम केलेस ना, प्रयत्न घेतलेस ना, सद्गुरूंना बरोबर घेतलेस ना, मानसपूजा करतोयस ना, प्रार्थना म्हणतोयस ना, बलकाची साधना म्हणतोयस ना, कृतज्ञता आहेस ना तू, फुल्ली अटेन्शन, अटेन्शन पूर्णपणे त्या कामामध्ये घाल, त्याच्यातनं काय फळ मिळणार याचा विचारच करू नको. कर्म केलं की फळ मिळणार हे नक्की, हे पण गीतेमध्ये दिलेलं आहे.